श्रीमान बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळ या ठिकाणी सध्या आहे व अ, पुण्यभूमी राजगुरुनगर या ठिकाणून शिंदे सेनेचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहे, नगरसेवक अ, आपल्यासोबत आहे. अ, आता महानगरपालिकेची निवडणूक अ, म्हणजे आता सुरुवातच होते प्रचाराला. दोन्ही अ, ठाकरे बंधू एकत्र आलेले आहे. आता समोरची जी लढत आहे, एकंदरीत शिंदे सेना जी आहे, शिवसेना याकडे कसं बघते?
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस विनम्र अभिमानन अभिवादन करतो. आज आम्ही पूर्ण अ, राजगुरुनगरमधील आमचे नगरसेवक बहुसंख्येने निवडून आलेत. नगराध्यक्ष माननीय मंगेशदादा गुंडाळ हे आमचे नगराध्यक्ष झालेत. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जुन्नरचे आमदार माननीय शरददादा सोनवणे, आमचे अ, राजगुरुनगर खेड तालुक्याचे आमचे आधारस्तंभ माननीय अतुल भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण ताकदीने आज आमचा अ, पूर्ण एक हाती सत्ता आम्ही निवडून आणली अतुल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली. त्यामुळे इथून पुढे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वजण काम करू व हीच आम्ही सर्वजण ग्वाही देतो.
अ, महानगरपालिकेला आता मुंबईकडं सगळ्यांचं लक्ष आहे, विशेष म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, त्याकडे आपण कसे बघता शिवसैनिक म्हणून?
हा काय म्हणले? प्रश्न घ्या ना परत.
महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे अगदी पूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे की कारण की भरपूर काळानंतर ही निवडणूक लागलेली आहे व विशेष म्हणजे दोन्ही ठाकरे एकत्र आले आलेले आहे. आता भाजप युती महाविकास अ, समजा आघाडी आहे, ही जी लढत आहे रा- दोन्ही भाऊ एकत्र आल्यामुळे तुम्ही त्याच्याकडे कसं बघता नेमका?
तुम्ही आताच बघितलेत नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आमची सत्ता आलेली आहे. इथून पुढे महानगरपालिकेच्या इथे तुम्ही बघसानच सर्व महायुतीची सत्ता सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहे. हे सर्व जण तुम्ही बघणारच आहात.
अ, आपल्याबरोबर अजून कार्यकर्ते आहे. दादा, तुम्ही कुठून आले?
आमदार साहेब शरददादा सोनवणे.
अ, अ, तुम्ही नेमके कुठून आले आणि तुमचं अ, शिंदे गटामध्ये तुमचं काय पद नेमकं?
आम्ही राजगुरुनगर या ठिकाणून आलो आहे. आमचं नगरसेवक पद आहे. आत्ता आमचे इलेक्शन आले, आम्ही सर्वजण दहा नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आलेले.
महानगरपालिकेचं आता निवडणुकीचं ब- बिगुल वाजलेलं आहे, आता प्रचाराला सुरुवात झालेली आहे. कशी निव मुंबईची जी निवडणूक आहे ती त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
तिथं येत हाती शिंदे सा साहेबांची सत्ता येईल असं चित्र आहे.
आपल्याकडे काही अ, या ठिकाणी महिला पण आहे. अ, ताई, ताई, तुम्ही कुठून आले ताई? आपण कुठून आलेले आहे?
मी राजगुरुनगर खेडमधून आलेली आहे.
आता महानगरपालिकेच्या निवडणुका आता आज प्रचाराला सुरुवात झालेली आहे. इंटरेस्टिंग लढत आहे, कारण की बऱ्याच काळानंतर ह्या निवडणुका होत आहे. अ, विशेष म्हणजे ठाकरे बंधू पण या ठिकाणी एकत्र आल्यामुळं ह्या लढतीकडे भाजप असेल, शिंदे सेना असेल, आपण सर्व लोक कशा पद्धतीने याकडे बघता?